शनिवारी 10 मेच्या संध्याकाळी बातमी आली, भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी युद्धविरामाला मान्यता दिल्याची. त्यानंतर काही तासच उलटले आणि दुसरी बातमी आली ती पाकिस्तानकडून युद्धविरामाचं उल्लंघन झाल्याची. श्रीनगरमध्ये स्फोटाचे आवाज ऐकू आले. भारतात अनेक ठिकाणी पाकिस्तानी ड्रोन्स हवेत दिसल्याच्या बातम्या आल्या. या बातम्या खऱ्या की फक्त चर्चा याबद्दल बोललं जात असतानाच परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पाकिस्ताननं युद्धविरामाचं उल्लंघन केल्याचं मीडिया ब्रीफिंगमध्ये सांगितलं. त्यानंतर रात्री उशिरा पाकिस्तानचे पंतप्रधान shahbaz sharif यांनी माध्यमांना संबोधित केलं, ज्यामध्ये त्यांनी भारतावरच युद्धविरामाचं उल्लंघन केल्याचा आरोप केला. या सगळ्यात एक प्रश्न विचारला जाऊ लागला तो म्हणजे भारत पाकिस्तानमधलं युद्ध खरंच थांबलंय की नाही? बाकी असलेली बैठक, बॉर्डरवरची परिस्थिती, पाकिस्तान चीनकडून आलेल्या प्रतिक्रिया यामधून युद्ध थांबलंय की नाही या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय मिळतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. शनिवारी संध्याकाळी युद्धविराम झाल्याची पहिली घोषणा केली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. त्यानंतर पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांनी ट्विट करत युद्धविराम झाला असल्याचं सांगितलं, पण तरीसुद्धा भारताकडून प्रतिक्रिया आली नव्हती. तेव्हा परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पाकिस्तानच्या DGMOंचा भारताच्या DGMOंना 3:35 फोन आला. दोन्ही बाजूंकडून फायरिंग, लष्करी कारवाया, हवाई आणि सागरी कारवाया 5 वाजल्यापासून थांबवल्या जातील. दोन्ही DGMO 12 मे रोजी 12 वाजता पुन्हा चर्चा करतील असं मीडिया ब्रीफिंगमध्ये सांगितलं. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचंही युद्धविरामाची माहिती देणारं ट्विट आलं. संध्याकाळी 7च्या आधी या सगळ्या घडामोडी घडल्या, पण त्यानंतर रात्री पुन्हा बातम्या आल्या त्या पाकिस्तानकडून LOCवर सुरू असलेल्या गोळीबाराच्या, भारताच्या हवाई हद्दीत ड्रोन दिसल्याच्या. यावर पुन्हा मीडिया ब्रीफिंग देत मिस्री यांनी पाकिस्ताननं जबाबदारीनं वागावं आणि भारतीय सैन्याला कडक पावलं उचलण्याचे आदेश देण्यात आले आहेत असं सांगितलं. मुळात युद्धविरामाची घोषणा झालेली असताना पाकिस्तानने त्याचा भंग केला. त्यानंतर सरकारने घेतलेला निर्णय पाकिस्तानच्या लष्कराला मान्य आहे का याबद्दल चर्चा सुरू झाली. त्यात भारतीय जवानांवर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याच्या बातम्या सुद्धा आल्या. बॉर्डरवरच्या आरएसपुरा भागात BSFचे जवान मोहम्मद इम्तियाज गोळीबारात शहीद झाले. भारतात सीमेलगतच्या काही राज्यांमध्ये पाकिस्तानचे ड्रोन्स दिसल्याने ब्लॅकआउट करण्यात आलं. यावरून प्रश्न उपस्थित झाले ते म्हणजे ही पाकिस्ताननं केलेली आगळीक आहे का, की लष्करानं दहशतवाद्यांना हाताशी घेऊन पुन्हा कारस्थान केलं आहे? या प्रश्नांमुळेच युद्ध खरंच थांबलंय का यावर शंका उपस्थित झाल्या. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही दोन्ही देशांमधली बैठक बाकी असणं. युद्धविराम झाला आहे याबद्दलची सगळ्यात पहिली घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली तेव्हा अमेरिकेच्या मध्यस्थीनं हा युद्धविराम झाल्याचं सांगण्यात आलं. पण भारताच्या परराष्ट्र सचिवांनी भारत पाकिस्तानच्या लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांमध्ये म्हणजेच DGMOमध्ये फोनवर चर्चा झाल्याचं आणि 12 मेला या दोघांमध्ये पुन्हा बैठक होणार असल्याचं सांगितलं. भारतानं सध्या कोणत्याही अटींशिवाय युद्धविरामाला होकार दिला आहे असं सांगण्यात येतंय, पण युद्धविरामाच्या अटी आणि महत्त्वाचे निर्णय हे 12 मेच्या बैठकीतच घेतले जातील. जरी युद्धविराम झाला असला तरी भारतानं परिस्थिती जैसे थे ठेवली आहे, म्हणजेच सीमेवर तैनात असलेले सैन्य, भारताची शस्त्रास्त्र माघारी फिरलेली नाहीत. उलट पाकिस्तानकडून काही आगळीक झालीच तर पूर्ण ताकदीनं प्रत्युत्तर देण्याचे आदेश सैन्याला आहेत. त्यामुळं 12 मेला होणाऱ्या बैठकीत कुठल्या अटी समोर ठेवल्या जातात, त्या मंजूर होतात का आणि त्यानंतर युद्धविरामाबद्दल, सैन्याच्या पोझिशनबद्दल काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही दोन्ही देशांमधल्या गोष्टी सुरळीत झालेल्या नाहीत. पहलगाम हल्ल्यानंतर तातडीनं पावलं उचलत भारतानं सिंधू जल करार रद्द केला. त्यानंतर पाकिस्तानला जाणारं पाणी भारताच्या दिशेनं वळवण्यासाठी भारतानं ॲक्शन प्लॅन सुद्धा आखला. भारतानं अचानक थांबवलेलं किंवा कोणतीही पूर्वसूचना न देता सोडलेलं पाणी यामुळं पाकिस्तानच्या शेती क्षेत्राचं नुकसान झाल्याच्या बातम्या आल्या. आता युद्धविराम झाला असला तरी सिंधू जल कराराबद्दल मात्र कोणताही निर्णय झालेला नाही. अर्थात भारतानं केलेली पाकिस्तानची कोंडी कायम आहे. सोबतच विजा, एअरस्पेस याबद्दलही दोन्ही देशांमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही. मुख्य म्हणजे परिस्थितीतला तणाव अजून इतकाही निवळला नाहीये की दोन्ही देशांमध्ये राजनैतिक पातळीवर चर्चा घडाव्यात. पाकिस्ताननं आपली एअरस्पेस खुली करणार असल्याचं सांगितलं असलं तरी रविवारी सकाळी पाकिस्तानने आपल्या 150 विमानांचं उड्डाण रद्द केल्याच्या बातम्या आहेत. तर भारताने सुद्धा अनेक महत्त्वाच्या विमानतळांवरून अजूनही उड्डाण सेवा सुरू केलेल्या नाहीत. त्यामुळं तणावाची परिस्थिती अजूनही कायम आहे. अमृतसरसारख्या ठिकाणी प्रशासनानं रेड अलर्ट दिलेला आहे. थोडक्यात युद्धविराम झाला असला तरी परिस्थिती जैसे थेच आहे. दोन्ही बाजूंनी दबाव टाकणारे निर्णय कायम आहेत. त्यामुळे या दबावाचा परिणाम काय होणार आणि कोंडी वाढवणाऱ्या निर्णयांबद्दल बैठकीत काय ठरणार हे दोन्ही देशांमधल्या परिस्थितीसाठी महत्त्वाचं असेल. युद्धविराम जरी घोषित झाला असला तरी भारतानं यापुढं कुठलाही दहशतवादी हल्ला हा ॲक्ट ऑफ वॉर मानला जाईल असा इशारा दिल्याच्या बातम्या आहेत. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर हल्ला केला होता. भारतानं फक्त POKमधल्या दहशतवादी तळांना टार्गेट करण्याइतपत विचार न करता थेट पाकिस्तानमध्ये जाऊन दहशतवाद्यांचे महत्त्वाचे तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी दहशतवाद्यांच्या अंत्यविधीला उपस्थिती लावल्यानं दोघांमधला थेट संबंध जगासमोर आला. त्यानंतर शनिवारी रात्रीसुद्धा दहशतवाद्यांनी हल्ला केल्याच्या बातम्या आल्या, ज्या नंतर फेटाळण्यात आल्या. पण भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी कोणत्याही दहशतवादी कारवाईच्या विरोधात ठोस पावलं उचलण्याचे आदेश भारतीय लष्कराला देण्यात आले आहेत अशी माहिती दिली.
सीमेवर अजूनही तैनात असलेले शस्त्र आणि सैन्य बघता युद्धविरामाची घोषणा झाली असली तरी दहशतवाद्यांची एक कुरापत सगळी परिस्थिती पुन्हा बदलू शकते. त्यामुळं सीमेपलीकडून काय होणार आणि त्याला भारताकडून कसं प्रत्युत्तर दिलं जाणार हे या सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. आता यात पाकिस्तान आणि भारताची भूमिका जशी महत्त्वाची आहे तशी चीन आणि अमेरिकेची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरेल. आमच्या मध्यस्थीनं युद्धविराम झाला असा दावा करणाऱ्या अमेरिकेनं युद्धविरामाचं उल्लंघन झाल्याच्या बातम्या आल्यानंतर त्यावर काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. तर दुसऱ्या बाजूला युद्धविरामाचं उल्लंघन झाल्याच्या बातम्या येत असतानाच चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्याकडून चीन पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाचं, प्रादेशिक अखंडतेचं आणि स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी पाकिस्तानसोबत उभा राहील असं विधान केल्याच्या बातम्या आल्या. त्यामुळं चीन नक्की काय भूमिका घेणार, युद्धविरामाला सहमती असली तरी चीनचा पाठिंबा नेमकी काय भूमिका बजावणार हे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. आता 12 मेच्या बैठकीत काय निर्णय होणार आणि सीमेपलीकडची परिस्थिती कशी असणार यावर ठरेल की हा तात्पुरता युद्धविराम आहे, युद्ध खरंच थांबलंय. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.